या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानी कुंडल हलतोया. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात कुंडल हलतोया. कानी कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. कानी कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. राधेच्या कानात कुंडल हलतोया. या गोर गोर राधेच्या कानात कुंडल हलतोया. अरे या गोर गोर राधेच्या कानात कुंडल हलतया. वरे कानात कुंडल हलतया, मन माझा मनात डुलतया. मन माझा मनात डुलतया. कानी कुंडल हलतया, मन माझा मनात डुलतया. या गोर गोर राधेच्या कानात कुंडल हलतया. या गोर राधेच्या कानात कुंडल हलतया. या गोर गोर राधेच्या कानात कुंडल हलतया. या गोर गोर राधेच्या कानात कुंडल हलतया. आणि कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. आणि कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. या गोर गोर राधेच्या कानात कुंडल हलतया. या गोर गोर राधेच्या कानात कुंडल हलतया. या गोर गोर राधेच्या कानात कुंडल हलतया. कानी कुंडल हलतया, कानी कुंडल हलतया, मन माझा मनात डुलतया. कानी कुंडल हलतया, मन माझा मनात डुलतया. कानी कुंडल हलतया, मन माझा मनात डुलतया. राधा गोरे दिसाली आणि हिच्या कानात कुंडलच नाही. नंबर एक. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात, या गोऱ्या गोऱ्या राधेच्या.
कानात कुंडल हलतोया, कानी कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. कानी कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. कानी कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात कुंडल हलतोया. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात कुंडल हलतोया. कानात कुंडल हलतया मन माझं मनात डुलतया. कानी कुंडल हलतया मन माझं मनात डुलतया. कानी कुंडल हलतया मन माझं मनात डुलतया.
ऐका ऐका बंधनो, खरंच अभिमान वाटतो. आलेगाव दाताळा हे आमचे दोन्ही गाव एकत्र आहेत. आमच्या आलेगावामध्ये सुद्धा संच संगीत भजनी मंडळ हे दोन मुली चांगलं गायन करीत आहेत. यांच्यावरती खुश होऊन आमचे बंधू रावसाहेब शंकरराव पाटील शिंदे यांच्याकडून सुद्धा वीस रुपये आणि मी स्वतः जनकराव माधवराव पाटील शिंदे माझ्याकडून सुद्धा वीस रुपये ची भेट पाठवत आहे. हे बाय, घेऊन जा पुढं. हे हे भेट घ्या. त्याचबरोबर आमच्या येथील तुळशीराम नारायण तंबेलवाड यांच्याकडून सुद्धा एकावन्न रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे.
इसू बाबा इसवना शशराव डावळे यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट पाठवलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. आमचे ढोलकी मास्तर शिकवालेले. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात कुंडल हलतोया. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात कुंडल हलतोया. आणि कुंडल हलतोया न मना माझा मनात डुलतोया. आणि कुंडल हलतोया न मना माझा मनात डुलतोया. आणि कुंडल हलतोया न मना माझा मनात डुलतोया. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात कुंडल हलतोया. असं हलतोया. कानात कुंडल हलतया मनात डुलतया. कानी कुंडल माझं मनात डुलतया. कानी कुंडल हलतया ग मन माझं मनात डुलतया. ओहो आहा असा खेळ खेळायला गवळाची राधा आहे बघा किती सुंदर. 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 यमुनेच्या तीरीला, त्या यमुनेच्या तीरीला, त्या यमुनेच्या तीरीला कानी कुंडल हलतो या मन माझं मनात डुलतो या. कुंडल हलतो या मन माझं मनात डुलतो या. कुंडल हलतो या मन माझं मनात डुलतो या. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात कुंडल हलतो या. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात कुंडल हलतो या. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानी कुंडल हलतया. कानी कुंडल हलतया मन माझ्या मनात डुलतया. कानी कुंडल हलतया मन माझ्या मनात डुलतया. कानी कुंडल हलतया मन माझ्या मनात डुलतया. ओहो काय ग, जय शिवराय. क्या बात है ढोल मास्टर. अगं साडीचा पदर कसा उडतोय वाऱ्यावर, साडीचा पदर कसा उडतोय वाऱ्यावर, मन माझ्या मनात डुलतोया. अगं साडीचा पदर कसा उडतोय वाऱ्यावर, साडीचा पदर बघा कसा वाजतोय वाऱ्यावर, साडीचा पदर उडतोय कसा वाऱ्यावर, साडीचा पदर बघा कसा उडतोय वाऱ्यावर. कानी कुंडल हलतोया, कानी कुंडल हलतोया, कानी कुंडल हलतोया, कानी कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. कानी कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. कानी कुंडल हलतोया न मन माझं मनात डुलतोया. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात कुंडल हलतोया. गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात कुंडल हलतोया. या गोऱ्या गोऱ्या राधेच्या कानात कुंडल हलतोया. अगं बाई, कानी कुंडल हलतया, कानी कुंडल हलतया, कानी कुंडल हलतया, गं मन माझं मनात डुलतया. कानी कुंडल हलतया, गं मन माझं मनात डुलतया. कानी कुंडल हलतया, गं मन माझं मनात डुलतया. अगं बाई, बाय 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 बाय. ओहो, शाबास. ओहो, शालू नेसून अंगावरती निघाली राधा गवळणा. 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 यमुनेच्या तीरीला, त्या यमुनेच्या तीरीला, यमुनेच्या तीरीला, त्या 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 यमुनेच्या तीरीला. शालू नेसून अंगावरती निघाली राधा गवळणा. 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 बाजारी अंगया यमुनेच्या तीरीला, त्या यमुनेच्या तीरीला, ओहो, यमुनेच्या तीरीला, त्या यमुनेच्या तीरीला. कानी कुंडल हलतोया, कानी कुंडल हलतोया, अगं बाई कानी कुंडल हलतोया, हो हो कानी कुंडल हलतोया, न मन माझं मनात डुलतोया. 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 कानी कुंडल हलतोया, मन माझं मनात डुलतोया. कानी कुंडल हलतोया, मन माझं मनात डुलतोया.